लक्ष घबरा तू. कोणी पैसे घाला त्यांनी काय? चौदा गावचे कोणी पण आले. हे कॅमेरा बंद कर. चौदा गावचे, हे थांब, थांब, बस. चौदा गावचे ऐकून घ्या. त्याला माझं माझं वैयक्तिक माझं नाव तो माझं आयडी आहे, माझं आयडी आहे. तुमची तुमची बोल, थांब. वैयक्तिक मागे लागतो, हे. वैयक्तिक मागे लागतो. आमच्या आमच्या आम्हाला दादी करता, आमच्या दादी करता आम्हाला. हे थांब. मी बाईट, मी थांबलेलं बाईट आहे. अरे तू गप ना, मला बोलू दे. तू
प्रकारे काय सांगा?
ही जी रस्त्याची निधी होती अठ्ठ्याऐंशी लाखाची, ती फक्त वालिवली गाव म्हणजे दहिसर मोरीसाठी झालेली होती. परंतु तिथला आमचाच उपजिल्हा प्रमुख भरत भोईर याने या कॉन्ट्रॅक्टरला प्रेशर करून, दबाव आणून त्यांनी हा रस्ता त्यांच्या गोडासाठी केलेला आहे. आम्ही त्यांना अ, चव्हाण साहेबांना पत्र दिलेलं आहे. तसेच आमच्या वरिष्ठांशी सुद्धा बोललेलो आम्ही आहे की फुकटचा नाव बदनाम होतो आपल्या पक्षाचा इथे, कारण दहिसर मोरीला जाण्यासाठी हा रस्ता नाहीच आहे. आपल्या पक्षाचं नाव बदनाम हो- होऊ नये त्यासाठी याच्यावर लवकर लवकर कारवाई केली पाहिजे. त्याला पक्षातून बडतर्फ करा अशी माझी स्वतःची मागणी आहे.
नाही, आम्ही अ, ह्या रस्त्याची चौकशी करायला करण्यासाठी आणि नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या निधीतून जो काम निघालेला आहे पस्तीस कोटी, त्याच्यातलाच हा जो अठ्ठ्याऐंशी लाखाचा जो काम आहे तो तिकडून उचलून इकडे आणला आहे. ते कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर आणि दहिसरचा भरत भोईर यांच्या संगनमतानं झालेला असं कळलं आहे. त्याच्यामुळं त्यांची लगेच लगेच चौकशी व्हावी अशी मागणी करणार आहोत. ह्याची चौकशी होऊन त्याच्यावरती कारवाई नाही झाली तर आम्ही आंदोलनाचा पावित्रा घेऊ.
ऐकून घे तू. तुम्ही पत्रकार, तुम्ही आता बाजूला एक सेकंद. पत्रकार तुम्ही आहेत. ही दोन चार दिवसापासून यांची चालले, रस्ता चोरीस गेला, गोडाऊन साठी रस्ता बनवला. हे माझे गोडाऊन आहे तिथे जवळजवळ माझ्या आजोबा पडलोची मालकी जागा आहे. हे नाही केले, परमिशन घेतली जागा आहे. हा रस्ता आम्ही स्वतः बनवलेला रस्ता आहे. तिथे एक सेकंड. हा पूर्वीपासून दहिसर वालिवली, दहिसर मोकाशीपाड्या जाणार रस्ता आहे, पूर्वीपासूनचा रस्ता आहे. इथे त्यावेळी शाले ते पाडा आहेत. हे इथे कनेक्टेड रोडसाठी इकडनंच लोक येतात पूर्वीपासून. इथे काय कोण नाही, आम्ही स्वतःच आमचं सर्व आहे इथे. ज्यावेळी इथे बोर्ड लावला, ज्यावेळी खासदार श्रीकांत शिंदे साहेब आले होते, अं, आपले रवींद्र चव्हाण साहेब आले होते, राजू पाटील आपल्या तिथं दहिसर नाक्यावर आमच्या कार्यक्रमात नावरल फोडले, तेव्हा तिथे एक बोर्ड लावला होता ते आमच्या झाडा लिंबाच्या. तेव्हा ते ते एम एस सी बीवाले आता काढला वाटतं टुरंटवाल्यांनी ते केबल टाकताना तिथे बोर्ड पण होता. आम्ही एक तास हा रस्ता चालले कुठे आम्हाला माहीत नव्हता. ज्या दिवशी खडी टाकली तेव्हा मला इथून फोन आले, शेठ खडी डाल रहा है तुम लोग, ये कर रहे हैं, हमको मालूम नहीं. तर मी तर विचारपूस केली त्याला येऊन, बाबा रस्ता कुणीकडे चाललाय? हा बोलतो दहिसर याला वालिलका पाडा आणि मोकाशीला कनेक्ट रोड आहे. तिथे पुढे एक साखो बांधलेला आहे जिल्हा परिषदमधून ब्रिज होलावर, हा तिथून कनेक्ट होण्या दोन्ही गावांना जोडण्याचं असं ते मला कॉन्ट्रॅक्टर सांगितलं. बोललं ठीक आहे, जर रस्त्यात होत असेल तर आम्ही कशाला विरोध करू कोणाला? आम्ही चांगल्या कामाला विरोध कोणाला करीतच नाही. हे आमच्या बापाने शिकवून दिले. मी शिवसेनेचा कार्य उपजिल्हा प्रमुख आहे आणि शिवसेना कधी फालतू गोष्टीला विरोध नाही करत. हा रस्ता दहिसर मुहूर्तात आहे, हा हा रस्ता काय उकडून काय घेऊ शकत नाही आता, हे सगळ्यांना माहीत आहे. तुम्ही पत्रकार आता एकदा बनवलेली वस्तू काय नेऊ शकत नाही. आता आम्हाला दुसरा रस्ता द्या साहेब. इथं बनलं ठीक आहे, ही निधी असेल चुकून झाली असेल आणखी आम्हाला द्या. हा म- निर्णय मान्य करायला पाहिजे लोकांनी.
सांगायला पाहिजे अधिकाऱ्यांना, बाबा तिथं आमच्या गावात पण खड्डे कुठं पडले ते पण बनवून द्या तुम्ही, हा विषय असतो.
पण तिकडचा तिकडचा निधी इकडे वापरला असं म्हटलं जाते का?
हा तो त्यांचं म्हणणं असेल, आमचं काय मत नाही. आमचा तिथं जो जो वर्क ऑर्डर आहे, माझ्याकडून वर्क ऑर्डर आहे, दहिसर वालिलकर पाडा रस्ता.
पण
आता दहिसर बोलला तर तो वालिलकर पाडा बोलला तर इथून कनेक्ट होतो वारील पाडला, हा असा रस्ता होतो तसा बघायला गेला तर. आता जर त्यांचं म्हणणं कोणतं असेल का रोडच नाही, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न, आम्ही कोणाला तसा काही बोलू शकत नाही, असा आहे ते प्रश्न. बाकी काय इथं लोक टनबाजी कोणी करू नका आणि वैयक्तिक कोणाला माझ्याशी भांडण करायचं असेल त्यांनी नाव देऊन सांगा, वाघा तू इथं ये, वाघ तयार तिथे, कोणी पण असो तो ती ताते माझी तेवढी ताकद आहे,
पण रस्त्यात रस्ते रस्त्यात रस्ते.
पण दहिसरचा जेव्हा दहिसरचा रस्ता जेव्हा झाला झाला तेव्हा भरत भोईर आणि मी माझा एक मी ऐकतो येतो स्वतः आम्ही दोघे तर माही- हे आम्ही दोघे बरोबर होतो, आम्ही दोघे जण तुम्हाला बरोबर फोटो आहेत आपले, रस्त्याचे फोटो काढताना आपण आपण उद्घाटन केले दहिसर मोडीचा.
असं आहे वैयक्तिक. अरे तू गप ना, आता माझी बाईट आहे, तू गप ना, तू तू गप ना, माझी बाईट आहे, तू गप ना, मी माई मी बोलतो ना, तू गप बस, तू ए तुला बोल, तुला बोल, मी नाही.
मग.